नमस्कार प्रेक्षकांनो, तू ही रे माझा मितवा या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळालं की ईश्वरी आणि तिच्या आईने जो व्यवसाय सुरू केलेला असतो त्यासाठी इन्व्हिटेशन चीफ गेस्ट म्हणून ईश्वरीच्या आईने अर्णवला इन्व्हाइट केलेलं असतं आणि अर्णव तिथे आलेला असतो. त्याची एंट्री खूप दिमागदार झालेली असते. तो येत असतो आणि ईश्वरी तिथेच त्याच्याकडे पाहत राहत असते, कारण तिला माहिती नसतं की चीफ गेस्ट म्हणून अर्णव येणार आहे. तिथे आल्यानंतर अर्णवला पाहून तिला धक्काच बसतो आणि सुप्रिया म्हणते की अगं मीच बोलवलं आहे त्याला चीफ गेस्ट म्हणून, तो आपला आता चीफ गेस्ट आहे, त्याच्या आजचे उद्घाटन होणार नाही. असं म्हणल्याबरोबर ईश्वरी शांत बसते आणि आता पूजा थोडेच वेळात सुरू होणार असते. अर्णव हा ईश्वरीकडे पाहून हसत असतो, त्याचं हास्य थांबतच नसतं. त्या दोघांचा एकमेकांना सहवास हवा हवा असा असतो. इकडे ईश्वरी ही विचारात पडलेली असते. तर तिथेच घडणाऱ्या सर्व गोष्टी राकेश हा मोबाईलवरती पाहत असतो आणि म्हणत असतो की मेवणे तिकडे गेलेले आहेत, म्हणजे आता माझ्यासाठी नक्कीच प्रॉब्लेम होणार आहे, बरं झालं मी गेलो नाही, असं तो म्हणत असतो. इकडे जे मिठाई बनवण्याचं जे साहित्य असतं, गॅस सिलेंडर वगैरे, मोठी कढई, त्याची सर्व आता पूजा सुरू होणार असते. अर्णव म्हणतो इतकं छान स्किल असताना ऑर्डर का रिजेक्ट केली? तेव्हा ईश्वरी म्हणते हे टोमणा होता की काय होता? त्यानंतर तिथे दोघांचीच नोकझोक होते, खूप छान अशी प्रेमळ नोकझोक होते. अर्णव तिला म्हणतो हे बघ, मी इथे टोमणा मारायला आलेलो नाही आहे. ईश्वरी म्हणते हो हो मला माहिती आहे, तू इथे आला म्हणजे आता पुन्हा माझा मूड खराब होणार, आपल्यात भांडणं होणार, असं त्यांचं सुरू असतं. अर्णव म्हणतो हे बघ, इथे मला कोणत्या तरी स्पेशल कामासाठी इन्व्हाइट केले गेलेलं आहे, मी इथलं चीफ गेस्ट आहे, okay, do you understand it? त्यानंतर दोघेही हसतात आणि त्यांची भांडणं मिटवून अर्णव पुन्हा ईश्वरीच्या प्रेमात पडल्यासारखं तिच्याकडे पाहू लागतो आणि तिच्या तिला जो नारळ वाढवण्याचं काम त्याला दिलेलं असतं तो म्हणतो नाही, हे सर्व क्रेडिट तुझं आहे, तू सर्व काम केलेलं आहेस, तर तू हा नारळ फोडून पूजा कर, असं त्याने ती तिला क्रेडिट तिच्या कामाचं दिलेलं असतं. त्यानंतर दोघेही खूप आनंदात असतात. ईश्वरीने देखील मनोभावे त्या व्यवसायाचे, नवीन सुरू होणाऱ्या व्यवसायाची तिने मनोभावे पूजा केलेली असते आणि अर्णव हा त्यांच्या आनंदामध्ये सहभागी झालेला असतो. त्यानंतर तो तिचा हात हातामध्ये घेऊन तिला कॉंग्रॅच्युलेशन करतो आणि म्हणतो की अशीच मोठी हो.